Sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ला भाजपा कार्यालयाला भेट दिली. यावेळी येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंबंधात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी श्री राणे यांनी संवाद साधला व निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले. तदनंतर वेंगुर्ला साई मंगल कार्यालय येथील मच्छीमार संवाद मेळाव्याला त्यांनी हजेरी लावली. यावेळी वेंगुर्ला भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मच्छीमार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर समुद्राच्या मच्छीमारीमध्ये आपला महाराष्ट्र राज्य हा सहाव्या क्रमांकावर आहे. गोड्या पाण्याच्या मच्छीमारीमध्ये आपण सोळाव्या क्रमांकावर. आपल्या अगोदर आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरला हे सगळे राज्य त्याच्या अगोदर आहे. आता या राज्याच्या तुलनेत आपल्याला अगर आपल्या मच्छीमार बांधवांना अजून आर्थिक सक्षम करायचं असेल, पुढे घेऊन जायचं असेल, तो उत्पन्न वाढवायचं कसं आणि खर्च कसा कमी करायचा यावर आम्ही लोकांनी बोट ठेवायला सुरू केलं. मग त्या दृष्टिकोनातून जे काही निर्णय तुम्हाला आज दिसत आहेत, सर्वात महत्वाचा त्याचा उल्लेख आमच्या तांडेलजीने केला की आज शेतकरी म्हटलं तर आमचा देश शेतीप्रधान देश. कुठलाही नैसर्गिक आपत्ती आली, कुठलाही दुष्काळ आला, कुठलाही पूर परिस्थिती आली तर सरकार म्हणून नेहमी मच्छीमार बांधवांना नजरेसमोर ठेवून निर्णय दिले जातात आणि पॅकेज ठरवले जातात. आपल्याही किनारपट्टीवर असंख्य फयान वादळ आले, अन्य वादळ आले. मला आठवतं राणे साहेब दोन हजार चौदाच्या अगोदर जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा वादळामध्ये जो काय झालेलं नुकसान आहे त्याचे जेव्हा पंचनामे झाले तर नेमका त्याला नुकसान भरपाई कुठल्या चौकडीत जाऊन द्यायचं मच्छीमार बांधवांना किनारपट्टीवर राहणाऱ्या, त्याचा एक विचार सरकारला करायला लागला. असा विचार शेतकऱ्यांच्या निमित्ताने करायला लागत नाही, कारण सगळे निकष, सगळे कायदे, सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. मग राणे साहेबांनी स्पेशल केस म्हणून, कदाचित तांडेलजी यांना माहिती असेल, राणे साहेबांनी स्पेशल पॅकेज म्हणून आपल्या मच्छीमार बांधवांना आणलं, साठी आणलं आणि भरघोस अशी निधी किनारपट्टीच्या सगळ्या बांधवांना मिळवून दिली. पण हा विषय अगर आपल्याला कायमस्वरूपी सोडवायचा असेल तर ज्या निकषाअंतर्गत आपण शेतकऱ्यांना मदत देतो, त्यांच्या जे काय नुकसान झालं त्याचे जेव्हा पंचनामे होतात तर सगळ्यांना नुकसान भरपाई देण्याची तरतूद राज्य सरकारकडे आहे.
आता त्याच पद्धतीची मदत अगर मच्छीमारांना द्यायची असेल तर मग मच्छीमारीला, मत्स्य व्यवसायाला पण कृषीचा दर्जा आपण देणं गरजेचं आहे. हे मी आदरणीय मुख्यमंत्री आणि कॅबिनेटला आम्ही पटवून दिलं आणि आपला महाराष्ट्र राज्य हा देशातला पहिला असा राज्य आहे जिथे शंभर टक्के या व्यवसायाला कृषीचा दर्जा दिलेला आहे. शंभर टक्के. अजून कुठलाच राज्य नाही. काही काही राज्य थोडे इकडे तिकडे दोन तीन सवलती देतात.
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.